श्री स्वामी समर्थ. आपल्याला काही हवे आहे ही जाणीव ज्या ज्या क्षणी होईल तो तो क्षण नव्या नव्या असह्य अशा दुःखाला जन्म देतो हे लक्षात येणे अत्यंत आवश्यक आहे. हे मी तुम्हाला सांगते आहे तर ती हवी असलेली वस्तू मिळाली नाही तर माणूस दुःखी होतो, उदास होतो, त्याचे मन हिंपुटी होते. कधी कधी काय होते तर हा दुःख जर्जर माणूस तोल हरवून बसतो, जीवाला त्रास करून घेतो. माझ्या नशिबात देवाने सुख लिहिलेले नाही अशी आक्रोशी भाषा सुरू करतो. जणू काही आयुष्यात संपुष्टात आले असे त्याला वाटू लागते. आणि समजा हवी हवीशी वाटणारी वस्तू विनाकष्ट सहजगत्या मिळाली तर त्याचे म्हणावे तेवढे समाधान न वाटता त्याची हाव वाढू लागते. ही हाव नव्या दुःखाला जन्म देते. नवी दुःखबीजे पेरली जातात. ह्या दुःखातून मुक्त होण्यासाठी काय करावे? मला अमुक एक वस्तू हवी आहे ही भावनाच खरे तर विसर्जित करायला हवी. मनातून ती हद्दपार करून टाकणे खरे तर आवश्यक आहे. त्यापेक्षा मला स्वामींच्या स्मरणातच दंग व्हायचे आहे ही सुखद भावना वाढीला लावली तर सुखाला समुद्रभरती आल्याशिवाय राहणार नाही. स्वामींचं माझे हवे नको पाहतील ही भावना वाढीला लावून स्वामींवर भार टाकणे खरे तर मानवी आयुष्यात उत्तमच, कारण स्वामीच आपला योगक्षेम पाहतील ही भावना दृढ करून स्वामींच्या नामात आपले मन अखंड गर्क झाले तर स्वामी आपली सर्व काळजी घेतात. हा कित्येक स्वामी भक्तांचा प्रत्यक्ष अनुभव आहे. आपण येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला सामोरे जात स्वामी ठेवतील त्या अवस्थेत समाधान मानले तर मी सांगते मन आणि अवघे अस्तित्वच फुलून येते. ही समाधानी वृत्ती वाढीस लागली की सर्वत्र स्वामींचे दर्शन घडू लागते. तुम्हाला मी सांगते की कशाचीही स्वप्नातसुद्धा अपेक्षा न बाळगता आपल्यापाशी जे जे आहे ते सर्व देऊन टाकण्यातच खरे सुख आहे. हे ज्ञान आपल्याला फक्त स्वामीच देतात. म्हणून आपण स्वामी नामातच गर्क राहायला हवे. देहबुद्धीने वाढणारा अहंकार नष्ट करण्याची प्रक्रिया एकदा का सुरू झाली की नामात किती सुख दाटलेले आहे ह्याचा साक्षात्कार घडतो. मीपणा संपला की स्वामींचा साक्षात्कार निश्चित घडतो. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, फक्त स्वामींच्या नामस्मरणात राहा, त्या सुखाची अमृतवल्ली व्हा.